पाऊस यायला लागला. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहे सध्या मारापूर तालुका मंगळवेढा या ठिकाणी. तुम्ही माझ्या पाठीमागं बघू शकताय कांद्याचा हिरवागार प्लॉट. तर येथील प्रगतशील शेतकरी श्री रामदास माने यांचा हा प्लॉट आहे. तर ह्या शेतकऱ्याने पहिल्या दिवसापासून ते आतापर्यंत काय काय नियोजन केलं त्याविषयी आपण त्यांच्यासोबत थोडी चर्चा करणार आहे. तर नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही आमच्या प्रेक्षकांना सांगा की तुम्ही काय सुरुवातीला मेहनत कशी केली रानाची वगैरे काय?
रानाची पहिल्यांदा नांगरट केली, नंतर पंजे मारून रोटर मारलं, मग नंतर बेड तयार केली ट्रॅक्टर करून.
बरं. शेणखत वगैरे काय वापरलं नाही का काय?
हां, शेणखत अगोदर नांगरल्यानंतर रोटर मारायच्या अगोदर शेणखत वापरलं.
शेणखत वापरलं.
हां,
बरं. तर कुठलं बी कुठलं टाकलं, कुठल्या कंपनीचं?
पंचगंगाचं टाकलं.
पंचगंगा टाकली.
हां,
बरं. किती दिवसात झाली उगवण सुरुवातीला?
10 दिवस जाते ते चांगलं व्यवस्थित दिसायला.
10 दिवस गेले.
हां,
आता किती महिन्याचा प्लॉट आहे?
हा साधारणपणे एक 60 ते 65 दिवसाचा प्लॉट आहे.
65 दिवसाचा प्लॉट आहे.
हां,
बरं. आता तुम्हाला सुरुवातीला उगवण झाल्यानंतर काय रोगाची काय तुम्हाला प्रादुर्भाव वगैरे काय दिसला का? त्यासाठी काय फवारणी वगैरे?
नाही, असं काही रोगाचा प्रादुर्भाव जास्त नव्हता दिसला, तरी प्रिव्हेंटिव्ह म्हणून आपण म्हणजे M45, रोको अशा स्प्रे झाले, कीटकनाशक घेतले, मायक्रोन्यूट्रन घेतले त्यासोबत.
बर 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 घेतलंय काय?
हां,
आता तुमचा प्लॉट साधारण 60 किती दिवसाचा म्हटला तुम्ही?
60 ते 65 दिवसात.
60 ते 65 दिवसाचा.
हां,
तर काय खत नियोजन वगैरे पहिले काय काय केलं काय?
खत नियोजनमध्ये पहिल्यांदा आपण 24-24-1 आणि सल्फर, मायक्रोन्यूट्रन एक बॅग आणि ह्युमिक असं घेतलं.
बर बर. ह्युमिकची बॅग.
हां
बर, ठीक आहे. आणि आता दुसरे आता मेन महत्त्वाचा विषय म्हणजे काय आहे की ह्या कांदा पिकावर पीळ रोग हा एक मोठी समस्या आहे.
हां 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 हां.
तर पीळ रोग वगैरे आलता का काय प्लॉटमध्ये का काय?
नाही, तसं काय नाही आलं.
काय नाही ना आणखी आला?
नाही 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 नाही.
बरं बरं बरं, ठीक आहे. तर किती एकराचा प्लॉट आहे तुमचा हे सगळा?
हा 1.5 एकराचा प्लॉट आहे.
1.5 एकराचा प्लॉट आहे.
हां,
तर किती उत्पन्न वगैरे किती अपेक्षित आहे काय?
1.5 एकरमध्ये तसं आता एक 300 एक बॅग तर निघाय पाहिजे.
होय, इसकटून केला.
हां हां
तर आता मी तुमच्या प्लॉटमध्ये पूर्ण फिरून बघितलं.
हां
आता मी आतापर्यंत फिरलेलं त्यात ड्रिपवर कांदा बघितला, बोधावर शेतकऱ्यांनी खाली वाफा पद्धतीने केलेला.
हां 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 हां.
तर तुमचा प्रयोग आहे की रेन पाईप. तर रेन पाईप का काय विषय रेन पाईपचा?
एक तर पाणी कमी लागतं, जितकं पाहिजे तेवढं प्लॉटला सोडता येतं, म्हणजे असं काय बाबा वापा भरला किंवा असं काय होऊ शकत नाही.
रेन पाईप नाही. बर. हां हां हां.
आणि उगवण क्षमता चांगली होती.
रेन पाईप बर.
हां, आणि इसकटलेलं बी असं दुसऱ्या जागेला जात नाही कुठे, एकच ठिकाणी जिथं पडलाय तिथं उगवतो, असं होतं त्याचं.
एकाच जागेला म्हणजे पाऊस पडल्यासारखं तिथं हो तसं वातावरण होतं.
हां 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 हां.
बरं बरं.
हो,
तर आता ह्या प्लॉटमधून किती अपेक्षित उत्पन्न म्हणला तुम्ही?
300 एक बॅग.
300 बॅग.
हां
तर आता 300 बॅग तुम्हाला उत्पन्न अपेक्षित आहे.
हां
तर सध्याचा कांद्याचा रेट बघता आता सध्या कांद्याचा रेट आहे 1500 ते 1600 रुपये.
हां हां.
आता तुम्ही केलेला खर्च आणि तुम्हाला निघणार उत्पन्न तर काय परवडते का सध्याची कांद्याची शेती? काय
नाही, चालू रेटने शेती परवडतच नाही तशी, कांदे शेती परवडत नाही.
कांद्याची शेती? बर.
हां,
तर आता तुम्ही बघताय कालपासून वातावरण पण बदललंय. परवा दिवसापासून पाऊस आहे, आपल्यात पण आज भरपूर पाऊस झाला आहे. तर काय पुढचं नियोजन काय आहे तुमचं फवारणीचं वगैरे पावसात आता?
नाही, 2 दिवस झालं तर पाऊस म्हणजे कंटिन्यू थोडक्यात चालूच आहे, फवारायला काही ये नाही असं झालंय.
पाऊस चालूच आहे. हां.
मग पाऊस उघडल्यानंतर फवारणी तर घ्यावंच लागणार आहे, कारण वातावरण त्या लेवलचं झालंय.
बरोबर. फवारणी घ्यावं लागणार.
हां, मग एखादं बुरशीनाशक म्हणजे घ्यावंच लागणार आहे, कुठलं ना कुठलं कर्जेत किंवा काबरेटॉप चांगल्या लेवलचं घ्यावं लागतंय आता.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. तर शेतकरी मित्रांनो, हे होते श्री रामदास माने. आपण यांच्या शेतात येऊन पूर्ण ह्यांच्या कांदा प्लॉटची पूर्ण अपडेट घेतलेली आहे. तर आता ह्यांचा सध्या प्लॉट आहे 60 ते 65 दिवसाचा. तर पुढील ह्यांच्याकडून अपडेट आपण पण घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या ओवी ॲग्रो या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.